Hi guys, welcome to my channel. तर आता आम्ही चाललो आहोत नाशिकला. तर नाशिकमध्ये आम्ही बघणार आहोत रामकुंड. रामकुंड हे पवित्र ठिकाण गोदावरी नदीच्या पात्रात नाशिक येथे आहे. येथे स्नान करण्याने पुण्य मिळते असे मानले जाते. रामकुंड हे गोदावरी नदीवरील एक महत्त्वाचे धार्मिक कुंड आहे. हिंदू धर्मीय या कुंडास अतिशय पवित्र जागा मानतात. हिंदू धर्मानुसार इथे जर स्नान केले तर माणसास पापमुक्त प्राप्त होते. समुद्रमंथनाच्या वेळी अमृत कलशातून अमृताचे काही थेंब इथे पडले आणि रामकुंड पवित्र झाले, अशी एक आख्यायिका आहे. हिंदू धर्मीय इथे अस्थि विसर्जन करण्यासाठी येतात. इथे जर आपल्या पूर्वजांच्या अस्थींचे विसर्जन केले तर त्या अस्थी पाण्यात विरघळतात आणि मृत आत्म्यास मोक्ष मिळतो. इथे जवळच गंगा गोदावरीचे मंदिर आहे. दर बारा वर्षांनी येथे सिंहस्थ कुंभमेळा पार पडतो. कुंभमेळ्याच्या वेळी लाखो हिंदू धर्मीय येथे जमतात आणि स्नान करून पुण्यप्राप्त मिळवतात. साठ हजार वर्ष भागीरथीमध्ये स्नान करून भागीरथीमध्ये स्नान करण्यातून जे पुण्य मिळते ते पुण्य सिंहस्थ कुंभमेळ्यात श्री गोदावरीमधील एका स्नानातून मिळते. गुरु आणि शुक्र हे सिंह राशीत येतात तेव्हा सिंहस्थ कुंभमेळ्याचा पर्वकाळ असतो. बारा वर्षांनी हा पर्वकाळ येतो. आता दोन हजार सत्तावीस अठ्ठावीसच्या सिंहस्थ कुंभमेळ्यात हा पर्वकाळ येणार आहे. शिवाय सीतामाईला शोधण्यासाठी प्रभू श्री रामचंद्र गेले असताना त्यावेळीही दुसरा सिंहस्थ कुंभमेळा होतो. तुम्हाला हा माझा नाशिकचा ब्लॉग कसा वाटला? जर आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तोपर्यंत बाय बाय.